Hi, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मी कम्युनिटी पोस्टला परवा सगळ्यांना विश केलं होतं, दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या होत्या आणि एवढंच करू शकले. खरंच सांगते, अजिबातच काही करू शकले नाही, कारण बरं वाटत नव्हतं. <clears throat> आधी नवऱ्याला माझ्या व्हायरल झालं, मग मुलीला झालं आणि मग मला झालं. ते असं तिघांचं एका पाठोपाठ एक झालं. आणि वेणूची एक स्पर्धा पण होती त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याही कॉम्पिटिशनची तयारी. मग त्या दिवशी कॉम्पिटिशनला पण सकाळी आम्ही 8 वाजल्यापासून गेलो होते, घरी यायला रात्री 8 वाजले. असं खूप गोष्टी झाल्या. मी त्याचं थोडंसं इथे तिथे व्लॉगिंग करायचं होतं मला, म्हणजे त्या दिवशीपासून कंप्लीट व्लॉगिंग करायचंच होतं. थोडंसं शूट केलं होतं शॉर्ट व्हिडिओसाठी, तर ते इथे मी आता तुम्हाला दाखवते आहे. आणि तेवढंच करू शकले, कारण नंतर तिथे पण एवढं गडबड गोंधळ होती ना सगळी कॉम्पिटिशनच्या ठिकाणी पण त्या शाळेमध्ये. आणि बाहेर आलो आणि काय झालं, येताना रिक्षा केली आणि आता इथे ना माझे हातवारे जे तुम्हाला दिसतात ते मी स्पीकरला फोन लावला आहे, फोनवर एकीकडे बोलते आहे आणि एकीकडे माझं काम चालू आहे. बाहेर आलो, रिक्षा केली आणि येत असताना रिक्षा इतक्या मोठ्या एका खड्ड्यातून गेली ना, बाप रे, की मला आतमध्ये समजलं की माझ्या पोटातनं प्रचंड काहीतरी हललं आहे, बेकार हललं आहे आणि इतका त्रास झाला. ही गोष्ट सांगते मी तुम्हाला 29 तारखेची, 29 सप्टेंबरची. आणि इमिजिएट घरी आल्यानंतर मला लक्षात आलं की जवळजवळ 4 ते 5 दिवस अलीकडेच माझे पिरियड्स चालू झालेले आहेत. मग काय, आता त्या दिवशी मला वाटतं अष्टमी वगैरे होती की काय काय माहिती, म्हणजे घागरी फुंकायचा कार्यक्रम झाला होता का व्हायचा होता असं काहीतरी. आणि तेव्हापासून मग दिवाळी शांत झाला, कारण की नवऱ्याला माझ्या तेवढं सगळं देवाच्या इथे जाऊन रोज वेळ नसतो करण्याचा, त्याच्यामुळे दिवाळी शांत झाला, अखंड जो आपण दिवा लावतो तो. आणि काहीच नाही, मग देवाच्या इथे पूजा नाही, काही नाही. दसऱ्याच्या दिवशीही मग चौथा दिवस पडत होता तरी मी ठरवलं होतं की न्हावून वगैरे थोडंफार तरी काही ना काहीतरी गोष्टी मी करेन. पण आदल्या दिवशीच इतकं रात्री म्हणजे तरी मी औषधं घेऊन झोपले की म्हणलं नको, म्हणजे यायलाच नको सर्दी खोकला ताप वगैरे काही. पण व्हायचं तेच झालं. पहाटेपासून मला एवढा त्रास चालू झाला की मी मोबाईलवर 2 गजर लावले होते, मी उठूच शकले नाही. मला आईने फोन केला होता, पण मला फोन वाजलेलाही कळला नाही. सुधन्वानीच उचलला आणि सांगितलं की ती झोपली आहे. मग ते लक्षातच आलं सगळ्यांना की नाही, म्हणजे मला त्रास होतोय. अख्खा दिवस झोपून काढला नवरात्राचा म्हणजे दसऱ्याचा, काहीच नाही. म्हणजे मला इतकं कसं तरी वाटतं, पहिल्यांदा असं झालं असेल माझ्याकडून की मी काहीच नाही त्या दिवशी केले, काही म्हणजे घरही झाडलं नाही, मी उठले नाही, मी आवरलं नाही, इतकंच काय मी अंघोळसुद्धा केली नाही त्या दिवशी. एवढी थंडी वाजत होती मला, एवढी. आता हे मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे 3 तारखेचा दिवस, ठीक आहे, 3 ऑक्टोबरचा. तर उठले आहे ह्याही गोष्टीला मी तुम्हाला सांगू, सकाळी सुधन्वा उठला ऑफिसला जायच्या आधी, त्याने मला एक गरम चहा करून दिला, आलं गवती चहाचा, तो घेऊन मी परत झोपले.
आणि उठू उठू म्हणलं तर 1:30 वाजता मला जाग आली, लिटरली 1:30 वाजता. कारण तुम्हाला माहिती आहे औषधं घेऊन झोपलं की वगैरे खूप झोप येते. आणि <clears throat> 1:30ला उठून मग हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते हळूहळू एक एक गोष्टी. गरम पाणी, थोडंसं ग्रीन टी वगैरे घेतलं. ते जे गिरनारचं डिटॉक्स ग्रीन टी आहे ना, तर ते खूप छान आहे बरं का. त्याने ना खूप बरं वाटतं, कारण त्याच्यामध्ये सगळंच आहे. म्हणजे आपण जे घरी काढ्याचा पदार्थ सगळं वापरतो ना, खडे मसाले, ते सगळे त्याच्यात इन्क्लुडेड आहेत. म्हणजे तुम्हाला जर काढ्यासाठी सगळे वेगवेगळे खडे मसाले आणायचे नसतील किंवा तुमच्याकडे नसेल तर ना तुम्ही हे गिरनारचं डिटॉक्स आणून ठेवा. त्यांनी खूप मदत होते. दालचिनी, काळी मिरी वगैरे बऱ्याच गोष्टी असतात. आता मध्ये मध्ये तुम्हाला माझा आवाज पण <clears throat> जाणवतच असेल, असा वेगळा येतो आहे थोडासा because of cough, so I am really sorry. आणि म्हणूनच ना त्या आवाजासाठी वगैरे पण मी मध्ये 2-3 दिवस सरळ गॅपच घेतला, कारण शेवटी आपलं हेल्थ is wealth, तब्येत इम्पॉर्टंट आहे, त्याला थोडंसं टाईम द्यायला पाहिजे, आपण वेळ द्यायला पाहिजे. ऑफकोर्स मला लवकरात लवकर यूट्यूबचं पण मॉनिटायझेशनकडे जायचं आहे आणि माझे अजून नाही झालं आहे, ते सगळे क्रायटेरियाज कंप्लीट नाही झाले आहेत, लवकरच होणार आहेत म्हणजे. पण तरीसुद्धा म्हणजे हे सगळं मला इगरली डेफिनेटली करायचं आहे. तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम मला सगळंच हवं आहे, पण शेवटी तब्येत पण इम्पॉर्टंट आहे, त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे, तर आपण जास्त काळासाठी पुढे काम करू शकतो, नाही का. तर तुमच्या इथे पण कसं वातावरण आहे सांगा. पुण्यात तर असंच वातावरण आहे खूप. ह्या वातावरणामुळेच खूप जणांना व्हायरल होतं आहे, आजारी पडतात. आणि माझी थोडीशी अशी सवय आहे की या बेसिक गोष्टींसाठी मी इमिजिएट अगदी लगेच डॉक्टरांकडे जात नाही. घरगुती उपाय किंवा बेसिक काही औषधं आपल्याला माहिती असतात, तर जसे काही एवढे मेजर साईड इफेक्ट्स नसतात, ती ओव्हर the counters मिळतात आणि म्हणून मग मी तेच प्रिफर करते. अगदी माझ्या लेकीसाठी सुद्धा लहानपणापासून अगदी सर्दी झाली आहे, खोकला झाला आणि लगेच डॉक्टरकडे गेले असं नाही केलं आहे. मी घरगुती बरेच उपाय केलेले आहेत आणि मगच ते नाही राहिलं तर मी जाते <coughs> डॉक्टरकडे. ठीक आहे. तर ह्या अशा पद्धतीने चहा वगैरे, जरा चहा बिस्किट. आज म्हणजे लिटरली असं झालं ना की काय म्हणजे आता काय करावं, म्हणून चहा बिस्किट वेणूलाही तेच दिलं मी, कारण थोडंसं म्हटलं गरम गरम तिलाही आलं गवती चहाचा बरं वाटेल चहा घेतल्यानंतर घशाला. आणि नंतर तुम्ही आता बघायलाच पुढे लिटरली भूक लागलेली तर मॅगी केली. म्हणजे कालच मला हे माहिती होतं, त्याच्यामुळे मी दूध वगैरे मागवलं होतं ना, तर तेव्हा मी मॅगी मागवून ठेवली होती. आता हे वेणूचं असे काहीतरी गमती जमती <laughs> चाललेल्या असतात अधूनमधून, की कॅमेरा वगैरे ऑन केला ना की ती अशी मजा मस्ती काहीतरी करतच असते वेणूची. आणि ते इतकं मला गोड वाटतं ना, नंतर जेव्हा मी एडिट करताना बघते तेव्हा ते मला एवढं निरागस आणि गोड मस्त मस्त वाटतं. आणि <clears throat> ही तिची निरागसता टिकून राहण्यासाठी ना मला काही गोष्टींचे एफर्ट्स घ्यावे लागले, तर ना ते मी तुम्हाला सांगेन पुढच्या कुठल्या तरी व्लॉगमध्ये, मला नक्की आठवण करा. कारण की तिने तिने लहानपणी शूट्स केलेले आहेत, ॲड फिल्म्स केलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला तिला ऑफर पण अजूनही येत असतात. पण मी खूप गोष्टी म्हणजे मी डिटेल तुम्हाला ह्याचं सगळं नंतर सांगते. एखादा ब्लॉग मला तुम्ही आठवण करा कमेंट्समध्ये, तर मी एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ह्याच्याबद्दल डिटेल गोष्टी सगळ्या सांगेन. <clears throat> पसारा तर असाच आहे, म्हणजे लिटरली तुम्ही बघताय पांघरुणांची घडी पण नाही केली आहे. आणि <clears throat> म्हणलं नाही आता पहिल्यांदा आपण खाणं पिणं ह्या गोष्टीकडे बघूया आणि मग एक एक आवरण्याच्या गोष्टींकडे लक्ष देऊ. खाणं पिणं झालं की मग परत एक औषधाचा डोस घेता येईल. तरी मी ना आता कफ आणि सर्दीचंच औषध घेणार आहे, ते दुसरं पॅरासिटामॉल नाहीच घेणार आहे. कारण मग काय होतं, पॅरासिटामॉलने एवढी झोप येते ना आणि मग कामच करायला सुचत नाही, मग आपण झोपतोच फक्त. आणि गेले 2 दिवस तर माझं तेच चालू आहे आणि आता तर दिलंच पाहिजे म्हणजे घराकडे लक्ष, कारण एक तर सण दसरा तर गेलाच आहे आता. आता दिवाळीसाठी हळूहळू आता ह्या सगळ्यामुळे जरा विकनेस पण आला आहे, त्यामुळे हळूहळू एक एक गोष्ट सगळी लाईंडअप करेन तेव्हा मग ते दिवाळीपर्यंत सगळं नीट होतील गोष्टी. बाहेरची पण कामं आपल्याला असतातच असतात काही ना काहीतरी. आणि अशा वेळेला ना मग थोडंसं वेणूचं जास्त TV बघणं होतं, पण त्याला काही इलाज नाही, कारण मग आपण त्यांना काय गुंतवणार ना. एरवी ती आता तुम्ही इथे समोर एक पुस्तक दिसतंय तुम्हाला आहे ठेवलेलं, वाचन पण ती खूप करते, तिला आवड आहे वाचनाची, त्याच्यामुळे मला ते टेन्शन नाही आहे. आणि ते रुजवलं आहे मी तिच्यामध्ये, म्हणजे अगदी लहानपणापासून तिला पुस्तकांचं कसं आवड आणि ह्या गोष्टी खूप केलेल्या आहेत. तेही तुम्हाला जर त्याबद्दलची तुम्हाला हेल्प हवी असेल की कसं मुलांमध्ये ही गोष्ट इन्कॉर्पोरेट करायची, त्यांना कसं ह्याची आवड लावायची आणि मग ते पुढे वाचनासाठी वेळ द्यायला सुरुवात करतात, तर तेही तुम्हाला हवं असेल, जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट्स करून सांगा. थोडंसं बरं वाटलं की मी तेही तुम्हाला व्यवस्थित ब्लॉगमध्ये एखादा व्हिडिओ करून नक्की सांगेन. तर ती वाचन वगैरे पण करते, पण कधी कधी मग काय होतं, 2-3 तास सलग वाचल्यानंतर ऑब्व्हियसली तिलाही असं वाटतं की मला आता दुसरं काहीतरी करायचं आहे. मग बाहेर तर खेळायला पाठवता येत नाही, बरं वाटत नसतं. हा पाऊस पण इतका विचित्र, मध्येच इतका बदाबदा पाऊस पडतोय, नाही तर वातावरण पण असं इतकं विचित्र होतं आहे ना. आणि हे बघा हा असा तिचा <laughs> निरागसपणा. आणि काय आहे ना की हे बघा तिला आता मी म्हणलं की आण गं इकडे फोन, मी जरा आता आपलं चालू आहे व्हिडिओ तो बंद करते, तर तिचा असा खेळ चालू होता. तर वातावरण पण एवढं खराब आहे आणि त्यातून ना थोडंसं माझं जसं मी मागचं जे रावेतला राहत होते त्या घराबद्दल पण मी एका ब्लॉगमध्ये बोलले होते की माझा तो निर्णय जरा चुकल्यासारखाच वाटतो. एक मिनटं, मला फोन आला आहे, एक मिनटं. तर आता ना तसंच काहीसं माझं या जागेच्या बाबतीत पण झालं. कारण कसं झालं, मी तुम्हाला सुरुवातीपासून तुम्ही जर माझे व्लॉग्स फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे मी खूप वेळेला हे बोलले की मला जास्त दिवस इथे नाही राहायचं आहे, जास्त दिवस नाही राहायचं आहे. आणि खरं सांगायचं तर तेच होतं प्लॅननुसार आमच्या ना 3-4 महिन्याचाच तो पिरियड कन्सिडर्ड होता आमचा. म्हणूनच आम्ही ही छोटी जागा आणि ग्राउंड फ्लोअर आहे, ठीक आहे, जास्त हवा उजेड नाही आहे वगैरे, हे सगळं आम्ही एक्सेप्ट केलं होतं. परंतु ते आणि म्हणून त्यातल्या त्यातनं जवळ आसपास असं सगळं ते आम्ही पाहिलं होतं की जास्त महिने नाही आपल्याला थांबायचं इथे, असं सगळं प्लॅन होतं. पण आता तो जरा प्लॅन सगळा पुढे गेला आहे. आता एक्झॅक्टली काय ना हे अजून सगळं पिक्चर मला क्लिअर नाही आहे, त्यामुळे मी तुम्हालाही नाही असं अजून काही उघडपणे सांगू शकत आहे. एकदा मला पिक्चर क्लिअर झालं की मी तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित उघडपणे सांगणारच आहे. तर म्हणून मग तोही आता कुठेतरी असा ना मूड आणि पेशन्स थोडासा हालायला लागला आहे. बट स्टील मी स्वतःला जरा पॉझिटिव्ह हे देते की नाही ठीक आहे, थोडंसंच आहे अजून एक्सटेंडेड आणि ते कंप्लीट होऊन जाईल. पण त्याच्यामध्ये काय झालं ना, हे सगळे सणवार त्याच्यामध्ये गेले आणि मग मला जी काही छान अशी, म्हणजे तुम्ही जर माझा आधीचा चॅनल बघितलेला असेल तर तिथे खूप जणांनी बघितलं की मला किती छान घर सजवण्याची आणि मग सगळं ते माझ्या पूजा मी खूप मोठ्या मोठ्या मांडते. म्हणजे दसऱ्याची माझी पूजा किंवा आपलं काय असतं लक्ष्मीपूजनाची पूजा, ह्या माझ्या मोठ्या पूजा असतात चांगल्या. आणि त्या इथे मांडायला मला तेवढी स्पेसच नाही आहे, जागाच नाही आहे. जरी देवघराची एक वेगळी छोटीशी खोबण असली ना तरी ती एक छोटीशी खोबण आहे आणि त्याच्यामुळे आणि असं ते रेक्टँग्युलर आहे आडवं, त्याच्यामुळे मग तिथे तेवढी अशी स्पेस नाही आहे. पण ठीक आहे, आता किती तक्रारी तुम्ही किती गोष्टींच्या करत राहणार ना, जे आहे ते आहे. आणि अजून आता थोडंसंच आहे 2-4 महिन्यांसाठी, तर परत जागा तर बदलणं काही परवडत पण नाही आपल्याला कोणत्याच दृष्टीने. म्हणून मग म्हणलं की ठीक आहे, आहे तसं आहे, बघू आता. त्यामुळे यावर्षी म्हणजे लक्ष्मीपूजनाची पण पूजा अशी तुम्हाला ह्या घरामध्ये छोटीशीच दिसेल, पण क्रॉस फिंगर्स पुढच्या वर्षीची पूजा छान मोठी मांडलेली दिसेल. पण तोपर्यंत ना मी तुमच्यासोबत आधीच्या माझ्या चॅनलला तर मी आता माझे काही पर्सनल रिझन्स आहेत त्याच्यामुळे मी त्याला हाईड केलं आहे, पण तिथले मी काही फोटोज मला मिळाले ना मागच्या वर्षीचे काढलेले, तर तुमच्यासोबत मी डेफिनेटली शेअर करेन कोणत्या ना कोणत्या तरी व्लॉगमध्ये. असं सगळं सध्या चालू आहे. त्याच्यामुळे मी जेव्हा डेंटल ट्रीटमेंट झाल्यानंतर तुम्हाला म्हणलं होतं की आता माझे रेग्युलर व्लॉग्स येतील आणि मिनी व्लॉग्स पण येतील, लाँग व्लॉग्स पण येतील, तर ते काही पुढे कंटिन्यू नाही झालं, कारण की पुढे लगेच वेणूची एक कॉम्पिटिशन होती, म्हणजे आधी प्लॅन्डच होती, आमची तयारी सगळी झाली होती, पण एखाद 2 दिवस आधी थोडंसं परत मुलांकडून ते तयारी करून घेणं हे असतं आणि तो अख्खा दिवस गेला. म्हणजे मला वाटलं होतं 8 वाजता रिपोर्टिंग आहे, 9-9:30पर्यंत सुरू होईल आणि मॅक्स टू मॅक्स 2 वाजेपर्यंत सगळं संपेल, म्हणजे रिझल्ट वगैरे सगळं लागून, पण ते तसं नाही झालं. आणि मग रेस्ट ऑफ स्टोरी मी तुमच्यासोबत मगाशी शेअर केलेलीच आहे. अशा पद्धतीने सगळे दिवस पुढे. अरे बापरे, आता परत मला फोन आला, 1 मिनटं थांबा, आज काय फोन येतात सारखे. आणि ना एकंदरीत मला तर रोज व्लॉगिंग करायला आवडेलसुद्धा, आवडतंसुद्धा, खूप सारे टॉपिक्स पण डोक्यात असतात, पण एकंदरीत जो काही रिस्पॉन्स ज्या पद्धतीने मिळतोय ना, मला असं वाटायला लागलं आहे आता की मी जेवढा वेळ इन्व्हेस्ट करते, माझी एनर्जी देते आहे, तर हे सगळं बघता मी असं विचार करते की मी आठवड्यातनं 2 किंवा 3च व्लॉग्स करावेत आणि शॉर्ट्स पण तसेच, म्हणजे ज्या दिवशी शॉर्ट मिनी व्लॉग असेल त्या दिवशी लाँग व्लॉग नसेल आणि लाँग व्लॉग असेल त्या दिवशी मिनी व्लॉग नसेल, असं मी करावं असं मला वाटायला लागलं आहे. कारण की कसं होतं आहे की जितकं साधं सोपं रिअल असतं माझं बोलणं आणि कुठेही हाईप करायला काही गोष्टी नसतात माझ्या, तर ते बघताना जेवढा रिस्पॉन्स मला अपेक्षित आहे तेवढा मला येत नाही आहे. खरं सांगायचं तर फ्रँकली स्पीकिंग कुठेतरी डिसअपॉइंटमेंट डेफिनेटली होती आहे, कारण इतकं छपरी कंटेंट, म्हणजे छपरी हा शब्द मी वापरेन, कदाचित तो खूप चुकीचा असेल, पण इतकं घाणेरडं कंटेंट देणारी लोकं, म्हणजे त्याच्यात क्रिंज असतं की नसतं तो तर भाग वेगळाच आहे, पण तरीसुद्धा काहीच नसतं त्याच्यामध्ये, तरीसुद्धा त्यांना लाखोनी हजारोनी व्ह्यूज असतात आणि कमेंट्स असतात. आणि मग मला कळतच नाही की मग मला का, म्हणजे मी ज्यांचे चॅनल कधी बघत पण नाही तरी ते मला रेकमेंड होत असतात आणि माझा चॅनल मात्र लोकांपर्यंत का रेकमेंड होत नाही मला कळत नाही. कारण आता ऑलमोस्ट मी 200-250 व्लॉग्स इथे केलेले आहेत आणि म्हणजे मला अगदी मान्य आहे की आधीच्या चॅनलवरती पण असंच माझ्या होत होतं, पण म्हणजे तिथे मी 100% देऊन, पण मला असं वाटलं की तिथे ना माझी इरेग्युलॅरिटी खूप होती, कन्सिस्टन्सी नव्हती. मी 3-3 4-4 महिने गॅप घ्यायचे आणि मग मी करायचे. तर तो तर मुद्दा मी इथे डेफिनेटली माझ्या बाबतीत खूप सारा कमी केला आहे. म्हणजे मी म्हणेन की 90%पर्यंत मी कमी केलं आहे. डेफिनेटली 10% अजूनही कुठेतरी पुढे मागे होतं, पण ना मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला आपल्याला होत पण नाही आहे किंवा समोर काहीतरी महत्त्वाची गोष्ट चालू आहे आणि त्याच्यात पण मध्ये कॅमेरा काढून सतत का तर रोज व्लॉग गेलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत म्हणून करायला मग मला ते नाही जमत, मला नाही आवडत. मला जर का तेवढा वेळ देता येत नसेल किंवा माझी काहीतरी जेन्युअन अडचण असेल तर मी नाही करत व्लॉगिंग. आणि मला असं वाटतं that is a good thing की उगाचच त्या गोष्टीच्या मागे मागे धावण्यापेक्षा मग म्हणून मी असं विचार करते. तर मला हां, इतकी तर डिसअपॉइंटमेंट माझी नक्कीच नाही आहे की मी बंद करीन आणि ते मला करायचं पण नाही आहे, कुठल्याही परिस्थितीत त्या विचारांना मला जायचंच नाही आहे. मला ना हे लावून धरून करूनच बघायचं आहे की जर का अगदी स्पष्ट बोलायचं तर फालतू करणाऱ्या लोकांचं पण जर होतं आहे तर माझं का होत नाही हे मला डेफिनेटली बघायचं आहे. मला करायचंच आहे, ते झालंच पाहिजे आणि होणार आहे, पण त्याचं फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी करावी की काय असं माझ्या डोक्यात चालू आहे. So please let me know in comment section. दरवेळेला अनेक गोष्टींवरती मी तुम्हाला विचारत असते की कमेंट्समध्ये सांगत जा, तर तेवढा पण मला कधी कधी रिस्पॉन्स तो नाही मिळत, तर म्हणूनही मला थोडंसं कधी कधी असं वाटायला लागलं आहे. तर असे सगळे अपडेट्स मी तुम्हाला दिलेले आहेत गेल्या कधी मला वाटतं मी 29ला परत एकदा ब्लॉगला सुरुवात केली. त्याच्या आधीचे 2-3 दिवसापासूनचे अपडेट्स मी तुम्हाला दिलेले आहेत. मला आता एक्झॅक्टली आठवत पण नाही आहे की मी शेवटचा ब्लॉग कधी शूट केला होता आणि कधी अपलोड केला होता. तर <clears throat> चेहऱ्यावरनं तर तुम्हाला लक्षात येतच असेल माझ्या जे काही मी मगासपासून बोलते आहे तुमच्याशी ते. आता पुढे आजचा दिवस माझा कंटिन्यू होणार आहे, म्हणजे कामं आता मी थोडी थोडी तरी लाईंड अप करणार आहे, कारण 2-3 दिवसातच खूप सगळं घर पसरलेलं आहे. तुम्ही सगळं ब्लॉगमध्ये आत्ता बघितलं असेल, तेही थोडंसंच बघितलं आहे काहीतरी किचनमधलं, बाकी तर इकडे हॉलमध्ये वगैरे पण खूप पसारा झाला आहे. तर ना <clears throat> वाजलेले आहेत आता 5:10. परत एकदा चहा घेईन. मला माहिती आहे की मी खूपच कमी वेळात चहा घेते, पण इलाज नाही आहे, त्याशिवाय असं इथे आणि नाकाला बरं नाही वाटणार. वाफ घेते, चहा घेते आणि परत पुढचा व्लॉग शूट करीन. ह्याच ड्रेसमध्ये असेल, पण जे काही माझं सगळं क्लिनिंग असेल ते त्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तेव्हा मी तुमच्यासोबत खूप एक इम्पॉर्टंट विषय बोलणार आहे, त्याच्यामुळे जसा हा व्लॉग शेवटपर्यंत बघितला तसा पुढचाही लगेचच जो मी व्लॉग शूट करणार आहे आणि तुमच्यापर्यंत तो नेक्स्ट डे येईल, तर तो पण तुम्ही नक्की चेकआउट करा. कारण की आत्ता जेव्हा मी अंडर ट्रीटमेंट होते डेंटल ट्रीटमेंटच्या, तेव्हा मी थोडीशी डिप्रेसिव्ह झाले होते, थोडंसं अँझायटी वगैरे झाली होती. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी कसं डील केलं आणि स्वतःला बाहेर काढत गेले, कारण बऱ्यापैकी माझी ट्रीटमेंट होती त्यामुळे, तर ना ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे नक्की तो शेवटपर्यंत ब्लॉग नक्की ऐका, बघा, म्हणजे तुम्हाला अशा काही गोष्टींशी तुम्ही डील करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल, थोडीशी मदत होईल माझ्याकडून. तर चला, हा ब्लॉग मी इथेच काय एंड करते, कारण की मग पुढचं सगळं मी ह्यातच शूट करत राहिले तर ब्लॉग खूप मोठा होईल आणि म्हणूनच मग मी हा आता इथे एंड करते. थोडंसं कफ सिरप घेते, वाफ घेते, पुढच्या कामाला लागते आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching, bye.